नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. काही महत्त्वाची माहितीसुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. घरातल्या तुळशी संबंधित या चुका आपल्याकडून होतात म्हणून आपल्या घरावर नेहमी कर्ज हे होत असतं. मग हे कर्ज तुमचं घराचं असेल, जमिनीचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा इतर तुमचं पर्सनल हे कर्ज असेल, जर आपल्या जी घरात जी तुळस असते त्या संबंधित या चूक जर आपल्याकडनं झाली तर हे कर्ज आपल्या घरावरचं वाढतच जातं, हे कमी होत नाही आणि यामुळेच आपल्या घराची प्रगती देखील होत नाही आणि लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत हे तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत महत्त्व असून पवित्र आणि पूजनीय स्थान मिळाले आहे. तुळस ही घरात ठेवून त्याची योग्य प्रकारे पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि सकारात्मक बदल होतात असं म्हटलं जातं. परंतु तुळशीची पूजा करताना काही चुका झाल्यास फायद्याऐवजी नुकसान देखील होऊ शकतं. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीबाबत काही विशेष नियम आपल्याला सांगितलेले आहेत. याचे जर पालन आपण केले तर भाग्य आपले बदलते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, पैसा हा कायम टिकून राहतो. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर आंघोळ केली की तुळशीला आवर्जून पाणी घाला. परंतु तुळशीला पाणी घालत असताना रविवारी आणि एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर रविवारच्या दिवशी तुळशीला दिवा देखील लावला जात नाही आणि या दिवशी तुळशीचे पानं देखील तोडली जात नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आपल्या लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर घरातल्या सर्व सदस्यांनी कधीही तुळशीला पाणी घालायचं नाही. घरातली एकाच व्यक्तीने तुळशीला पाणी हे घालायचं आहे. जर तुळशीला जास्त प्रमाणामध्ये पाणी झालं तर तुळस ही कमकुवत होते आणि सुकायला लागते, तिची मुळं ही खराब होतात आणि तुळशी सुकायला लागले की ती अशुभ मानली जाते. यामुळे घरातली एकच व्यक्तीने तुळशीला पाणी हे घालायचं आहे. तुळशीला पाणी घालत असताना फक्त तुळशीच्या मुळांना नाही तर संपूर्ण तुळशीवरती पाणी हे ओतून प्रदक्षिणा मारायचे असतात.
त्याचबरोबर जेव्हा स्त्रिया सकाळी तुळशीला पाणी अर्पण करतात, पूजा करतात, अशा वेळी केस मोकळे सोडून कधीही तुळशीची पूजा ही करू नये. घरातली स्त्री ही लक्ष्मी असते, यामुळे चुकूनही चूक करायची नाही, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. त्याचबरोबर तुळशीची जी पानं असतात ती कधीही सकाळीच तोडायची असतात. सूर्यास्तानंतर तुळशीचे पानं ही कधीही तोडू नये. घरातील ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात त्यांनी कधीही तुळशीचे पानं ही तोडायची नसतात, इतर व्यक्तीकडून ही पानं तोडून घ्यायची असतात. त्याचबरोबर बघा, तुळस ही अत्यंत पूजनीय आहेत आणि म्हणूनच ही तुळस प्रत्येकाच्या घरामध्ये, घराच्या अंगणात, बाल्कनीमध्ये लावली जाते. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये कधी कधी खूप अडचणी येतात. जसे की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा येऊ लागतं. आणि यामुळे बघा, जर आपल्याकडे पैसा नसेल तर आपण अर्थात कर्ज हे घेत असतो. मग हे कर्ज आपण घराचंही घेतो, कधी कधी गाडीसाठी घेतो, कधी इतर कामांसाठी सुद्धा आपण कर्ज हे घेत असतो. कर्ज घेतल्यानंतर ना ते कर्ज जेव्हा आपण फेडत असतो तर हे कर्ज फेडताना आपल्याकडून लवकर फिटलं जात नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरीही कर्ज हे कमी होत नाही. अशा वेळी आपल्या घरामध्ये जी तुळस असते ना, त्या संबंधित आपल्याकडनं काही चुका होत असतात. यामुळे आपण बऱ्याच वेळा कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही आपल्या घरातलं कर्ज हे फिटलं जात नाही आणि पैशांच्या अडचणी देखील संपत नाही. तर बघा, ही जी तुळस असते तर या तुळशीच्या ज्या मंजिरी असतात तर या मंजिरी तुळशीवरती आल्यानंतर न लगेचच आपल्याला कट करून घ्यायचे आहे. जर या मंजिरी जास्त प्रमाणामध्ये आपल्या तुळशीवरती झाल्या तर आपल्या घरामध्ये कर्ज हे वाढतच जातं, कर्ज प्रयत्न करूनही कमी होत नाही. यामुळे आपल्या घरात जी तुळस असते त्या तुळशीचे ज्या मंजिरी असतात त्या वारंवार तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. आता या मंजिरी काढल्यानंतर याचा काय उपाय करायचा हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. सोबतच बघा, तुळशीवरती कधीही जे पिवळे पानं असतात हे आपल्याला कधीही ठेवायचे नसतात. 2 ते 3 पानं जरी पिवळे असले तरीसुद्धा ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ज्या मंजिरी असतात त्यासुद्धा ठेवायच्या नाही. यामुळे याचे 2 फायदे आपल्याला होत असतात. बरेच जण तुळशीची खूप काळजी घेतात पण त्यांची तुळस ही चांगली वाढत नाही, चांगली झुपकेदार होत नाही. जर तुळशीवरती जास्त प्रमाणामध्ये मंजिरी झाल्या तर तुळशीची वाढ देखील चांगली होत नाही. त्याचबरोबर आपल्यावर कर्ज जे आहेत ना ते वाढत जातं, आर्थिक अडचणी आपल्या घरावरती किंवा आपल्यावरती येत असतात. यामुळे या ज्या 2 चुका आहेत या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत.
आता बघा, तुळशीच्या मंजिरी काढल्यानंतरनं या मंजिरींचं काय करायचं, तर ह्या मंजिरी तुम्ही काढून वाळवू शकतात. वाळल्यानंतर त्याची पावडर तयार करा. पावडर तयार केल्यानंतर एका डब्बीमध्ये भरून ठेवा. डब्बीमध्ये भरून ठेवल्यानंतर जेव्हा आपण महत्त्वाच्या कामासाठी घराच्या बाहेर पडतो, जसे की एखादा जॉब इंटरव्ह्यू असेल किंवा एखादं महत्त्वाचं काम आहे, अशा वेळी काय करायचं आहे, आपण देवांना जेव्हा अष्टगंध लावतो तर तो थोडासा अष्टगंध आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी ही जी मंजिरीची पावडर आहे ती टाकायची आहे, एकत्र आपल्याला मिक्स करायचे आहे आणि त्याचा एक टिळक आपल्या कपड्यावरती लावून आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं आणि या मंजिरीसुद्धा वाया जात नाही. तर अशा प्रकारे आपल्याला या मंजिरींचा उपाय करायचा आहे आणि तुळशीवरती मंजिरी या चुकूनही आपल्याला ठेवायच्या नाही. आल्या की लगेच आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याचा उपाय अशा प्रकारे आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण या मंजिरी काढणार आहेत आणि तुळशीची जी पिवळी झालेली पानं आपण काढणार आहेत, अशा वेळी चुकूनही आपल्याला आपल्या नखांचा स्पर्श हा करायचा नाही. नखांचा स्पर्श न करताच ही पिवळी पानं आणि या ज्या मंजिरी आहेत तर या आपल्याला काढायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सुकलेली तुळस ही कधीही आपल्याला ठेवायची नाही. यामुळे आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट घटना ही घडत असते. यामुळे तुळस सुकली की ती लगेच काढून घ्यायची आहे आणि एका कुंडीमध्ये माती टाकून ती तुम्हाला पुरून टाकायची आहे. त्याचा एका प्रकारचं खत तयार होतं आणि छान अशी नवीन रोपटीसुद्धा तयार होत असतात. यामुळे सुकलेली तुळस ही कधीही आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.